हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिल्लू जिल्हा परभणी आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आपण मागं सांगितलं होतं की राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तारखेला राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम मध्ये पडणारे हे असा अंदाज दिला होता पण आता परत शेतकऱ्याला सांगतो म्हणजे हे अवकाळीचं संकट कधीपर्यंत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देता राज्यात एकंदरीत परिस्थिती व्हायची तर राज्यामध्ये आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी उद्या एकोणतीस आणि परवा एक मार्च आणि दोन मार्च तर राज्यामध्ये आणखीन दोन मार्चपर्यंत अवकाळीचं संकट राहणार आहे सर्व दूर पडणार नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात एकंदर परिस्थिती बैठ येतात म्हणजे दोन मार्चपर्यंत पूर्व विदर्भ पश्चिम मे विदर्भ तुरळक ठिकाणी अवकाळीचं संकट राहणार आहे त्याच्यानंतर राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आता एक आणि दोन मार्चला अवकाळीचं संकट राहणार आहे सर्व दूर पडणार नाही नंदुरबार धुळे नंदुरबार धुळे जळजा त्या भागामध्ये पाऊस पडेल पण थोडा निफाड नाशिकच्या भागाकडे थोडा पाऊस येऊ शकतो म्हणून हा अंदाज लक्षात येतात खूप काही जास्त नाही म्हणून काही चिंता करण्याची गरज नाही त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील म्हणजे आता एकोणतीस फेब्रुवारी एक मार्च आणि दोन मार्च दरम्यान ढगाळ राहणार राहणारे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे सर्वजण नाही त्याच्यामुळे काही चिंता घाबरायचं कारण नाही खूप काही मोठा पाऊस पडणार नाही जरी पाऊस जरी पाऊस आला तरी उगं चार दोन थेंब येतील काही ठिकाणी उगा सडा टाकल्यासारखा पाऊस पडेल त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण राज्यामध्ये तीन मार्चपासून म्हणजे तीन मार्च दोन हजार चोवीसपासून राज्यातलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सांगू इच्छितो की सातारा सांगली सातारा सांगली त्या दा द्राक्षबागा जरा सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये पाऊस काय येणार नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून तुम्ही चिंता करायची काही गरज नाही फक्त राज्यामध्ये आता म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी एक मार्च आणि दोन मार्च दरम्यान पूर्वही दरम्यामध्ये तुरळक ठिकाणी त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी आणि त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये तर म्हणजे जास्त नाही समजा निस्त तुरळक ठिकाणी कुठंतरी एखाद्या जिल्ह्यात एखाद्या गावामध्ये कुठंतरी पाऊस येईल त्याच्यामुळे काही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी घाबरायची गरज नाही त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील ना ढगाळ वातावरण राहणार आहे दोन तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा अचानक जर पावसात अचानक जर वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल पण तीन मार्चपासून सर्व शेतकऱ्यांनी आपण आपलं शेतीची कामे करा कारण की परत म्हणजे गहू काढायचं असतं तर काढा काही म्हणजे तीनपासून हवामान हो कोरडं राहणार आहे म्हणून काही चिंता करायची गरज नाही तीन मार्चपासून परत अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल